नमस्कार, मी गीता, kitchen queen gita या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनव बनवतोय चमचमीत असं बाजरीच्या पिठाचं थालीपीठ. थंडीचे दिवस आहेत, बाजरीचा एक तरी पदार्थ झालाच पाहिजे. चला तर मग आजच्या या रेसिपीला आपण सुरुवात करूया. बाजरीचं थालीपीठ करण्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे दोन वाटी बाजरीचं पीठ. इथे दोन वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे मी. एवढ्या पिठामध्ये जवळजवळ सहा थालीपीठ होतात. त्यामध्ये आपण घालूया पाव वाटी बेसन आणि पाव वाटी तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ पण वापरू शकता. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. हा एक कांदा होता मीडियम साईजचा. पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे मी हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे, जिरे आणि लसूण पाकळ्या घालून. एक दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या मी यामध्ये. आणि इथे मी बारीक चिरून अशी एक जुडी मेथी घेतलेली आहे. मेथीच्या भाजीच्या ऐवजी तुम्ही कांद्याची पात किंवा पालक पण वापरू शकता. यामुळे थालीपीठाला खूप चांगली चव येते. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद. हळद घालून झाल्यानंतर इथे आपल्याला यामध्ये पाव चमचा ओवा घालायचा आहे. ओवा असा हाताने चोळून घालून घ्यायचा आहे. आणि आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घालून झाल्यानंतर हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. हिरव्या मिरचीच्या ठेच्याच्या ऐवजी तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता, पण हिरव्या मिरचीच्या ठेच्यामुळे याला चांगली चव येते. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. हे थालीपीठ खाण्यासाठी खूप एकदम चवदार लागतं. दह्याबरोबर किंवा टोमॅटोच्या चटणीबरोबर एकदा नक्की ट्राय करून बघा. थोडं थोडं पाणी घालून याचा आपण आता एक गोळा तयार करून घेऊया.
पाणी थोडं थोडंच घालायचं आहे, एकदम घातलं तर पीठ सैल होऊ शकतं. इथे इतपत मऊ गोळा तयार करून घेतलेला आहे मी. आता याचे आपण थालीपीठ करून घेऊया. इथे मी पोळीपाटावर असा सुती कापड ओलं करून घालून घेतलेला आहे, त्यावर थोडंसं पाणी लावून घेऊया आणि यावर आता पिठाचा गोळा ठेवून थापून घेऊया. या पद्धतीने हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि थालीपीठ पसरवून घ्यायचं आहे. सावकाश हाताने कडा एकत्र करून व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. थालीपीठ पूर्ण थापून झाल्यानंतर त्यावर आपल्याला असे तेल सोडण्यासाठी बारीक असे होल करून घ्यायचे आहेत बोटाने आणि त्यावर आपल्याला थोडेसे पांढरे तीळ घालायचे आहेत. यामुळे थालीपीठ आणखीनच खमंग होतं. या पद्धतीने असं थापून घ्यायचं आहे तीळ घालून, म्हणजे तीळ सुटणार नाहीत. आता हे थालीपीठ आपण भाजून घेऊया. आता इथे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्यावर आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे अर्धा चमचा, म्हणजे थालीपीठ आपलं एकदम सुकणार नाही, कोरडं होणार नाही. तेल घालून घेऊन त्यावर आता आपण थालीपीठ घालून घेऊया. सावकाश हाताने थालीपीठ घालून कापड असं सावकाश बाजूला काढून घ्यायचं आहे आणि थालीपीठ आपल्याला आता खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटानंतर वरच्या साईडने थालीपीठ सुकलं की मग त्यामध्ये त्या होलमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि थालीपीठावर पण तेल घालून घ्यायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता, त्याने आणि थालीपीठाची चव जास्त वाढते. या पद्धतीने तेल पसरवून आता बाजू परतून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे आणि खमंग सुद्धा. बाजरीचे थालीपीठ खाण्यासाठी एकदम चमदा चवदार आणि खमंग लागते. दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचं आहे.
तयार आहे आपलं खमंग असं बाजरीच्या पिठाचं थालीपीठ. याच पद्धतीने आपण सर्व थालीपीठ करून घेऊया. आणखीन एक घालून दाखवते. सावकाश असं सोडायचं आहे रुमाल आणि काढून घेऊन खरपूस असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तयार आहे आपलं बाजरीच्या पिठाचं थालीपीठ. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.